जय श्रीकृष्ण. Welcome to Varsha's Kitchen. स्वागत आहे तुमचं माझ्या या किचनमध्ये आणि तुमच्या असाच सपोर्ट आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. आणि माझे व्हिडिओज रेसिपीज आवडत असतील तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले पौष्टिक असे मऊसूत असे पालक धपाटे, जे आपण नेहमीही करतो, पण ही माझी पद्धत एकदा नक्की पहा व्हिडिओ स्किप न करता. त्यासाठी ही मार्केटमधून आणलेली एक पालकाची जुडी होती, मी त्याचे असे देठ काढून घेतले आणि त्याला असं बारीक चिरून घ्यायचं. असं जास्ती बारीक नाही, जाडसर जाडसर असलं तरीही चालतं, कारण हे आपल्याला पालक एक उकळून घ्यायची आहे त्याच्यामुळे. आता ती मी अशी बारीक चिरून घेतली आणि याला काय करायचं, एका टोपल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ही बारीक चिरलेली पालक त्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. धुवून मी साधारणतः मस्त स्वच्छ धुवून घेतली, कारण काय ना मार्केटमध्ये बरेचसे हात वगैरे लागतात, परत शिपणी करतात, त्याच्यामुळे अशी स्वच्छ धुवून घ्यायची ती पालक. आणि एका पातेल्यामध्ये साधारण दोन ग्लास पाणी ठेवायचं. थोडंसं नॉर्मल गरम झालं की त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. नॉर्मल गरम झालं की आपली चिरलेली पालक जी आहे ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची. आता हे पाणी जास्त कडकडीत गरम नाही करायचं, नॉर्मल गरम झालं की तेव्हा टाकून द्यायची आणि याला एक उकळी काढून घ्यायची. मस्त उकळी काढून घेतली. आता याला एक उकळी आली की आपली पालक बघू शकता मस्त शिजलेली आहे. आता ही उकळून का घ्यायची, कारण की काय ना पालकाचा स्मेल जरा जास्तच धपाट्यामध्ये असतो, म्हणून कधी कच्चीही पालक टाकली तुम्ही तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मी उकळून का टाकली, कारण त्याचा स्मेल कमी यावा म्हणून. आणि मुलांना, माझ्या आरवीला तर ते पालकाचा स्मेल बिलकुल आवडत नाही, म्हणून मी उकळून घेतली. तुम्ही कच्चीही टाकली तरी चालते. आणि ते उकळलेलं पाणीसुद्धा आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे. अशा पद्धतीने थंड झाल्यानंतर पालक मिक्सरच्या भांड्यात घ्यायची, दोन तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या, कोथिंबीर, एक आल्याचा तुकडा टाकायचा आणि मोठा एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. काय ना लसणाने त्याला मस्त स्मेल येतो आणि टेस्टलाही भन्नाट लागते. मिक्सरमधून बारीक पेस्ट घेतली की एका वाटीमध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक एक चमचा धना जिरा पावडर अवश्य टाका आणि एक चवीपुरता एक चमचा मीठ टाका. आणि आपण जी प्युरी घेतली होती पालकची मा मिक्सरमधून काढून, ती आता आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये ॲड करायची आहे. एकदम मस्त होतात. आणि ते उकळलेलं पाणी आता मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यात घोळवून ते पाणी आपल्याला पिठामध्ये ॲड करायचं. आता त्याचा मस्त असं जसं आपण कणकेला उंडा मळतो तसा आपला उंडा मळून घ्यायचा छान असा एकदम टेस्टी मऊसूत असे जर तुम्ही धपाटे केले ना तर ओठाने चावतील इतके नरम होतात आणि खायलाही खूप टेस्टी होतात आणि घरचे सगळेच आवडीनं खातील इतके छान होतात. आता असे मी ते मिक्स करून घेतल्यानंतर त्याचा मस्त असा सॉफ्ट डो बनवून घेतला. आता वरतून त्याला तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर परत त्याला थोडंसं मळून घ्यायचं. काय ना हा उंडा इतका सॉफ्ट होतो कारण ती गरम मस्त पालक उकळलेल्या पालकामध्ये हे भिजवलेलं असतं आणि परत ते उकळलेलं पाणी आपण थोडंसं ॲड करतो, त्याच्यामुळं मस्त मऊसूत होतो. आता त्याची एक लाटी घ्यायची थोडंसं पीठ लावून घ्यायचं आपल्या पोलपाटावर आणि जशी आपण पोळी लाटतो तशी त्याची थोडंसं लाटायचं. आता काय करायचं, याला या पराठ्याला आतून तेल भरायचं. आतून तेल भरल्यानं काय होतं, ते मस्त असे पापुद्रे निघतात आणि मऊसूत होतात आणि कितीही वेळ आपल्या टिफिनमध्ये असले किंवा संध्याकाळपर्यंत जरी राहिले तरी धपाटे हे नरम राहते आणि खायला कधीही मऊसूत लागते, म्हणून धपाट्यामध्ये आतून तेल भरायचं. आता त्याला थोडंसं पीठ लावून जसा तुम्हाला आकार हवा तसा लाटून घ्या. आता मी याचा गोल लाटून घेतला, गोल पराठा बनवला आणि अगदी मोठा बनवला. काय ना, मोठा पराठाच खरंच खूप छान लागतो. छोटे छोटे बनवसाल तर मुलांना परत वेळही लागतो खायला. मोठा एक पराठा बनवला की मस्त होतो. अशा पद्धतीने मी मोठा पराठा बनवला. त्याला वरतून परत थोडंसं तेल लावायचं. तेल लावल्यानंतर एक नॉनस्टिकी पॅन घ्यायचा. नॉनस्टिकी पॅनवर आपला पराठा टाकून द्यायचा आणि दोन्ही साईडनं व्यवस्थित भाजून घ्यायचा. व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर त्याला वरतून परत थोडंसं तेल लावायचं. वरतून तेल लावायचं, नंतर परतायचं. आता याला का नाही तेलाचा वापर थोडा जास्त लागतो, कारण मऊसूत राहण्यासाठी टिफिनमध्ये वगैरे, म्हणून याला थोडंसं तेलाचा वापर जास्त लागतो. मग अशा पद्धतीने दोन्हीकडून ते भाजून घ्यायचे. बघू शकता कसा फुगतो पण आणि दिसायलाच नरम होतो आणि मऊसूत होतो. अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेतले. बघू शकता तुम्ही किती छान झाले. आणि वरतून मस्त बटर लावा, तूप लावा, तुम्हाला जे आवडतं ते, नाही तर आपलं घरगुती तूपही मस्त लागतं धपाट्याला लावून जर ठेवलं तर. तूप लावायचं. आणि आता मी तुम्हाला एक फोडूनसुद्धा दाखवते आतून किती छान झाला तर. आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. Thank you, bye.